नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, स्वामी म्हणतात प्रवासाला जात असताना ह्या जर वस्तू तुमच्याजवळ असल्या, असे गुरुमाऊली म्हणते की तुमच्याजवळ ह्या जर वस्तू असल्या तर तुमचा जो प्रवास आहे तो सुखमय होईल आणि तुम्हाला कोणत्याही संकटाचा, अपघाताचा सामना करावा लागणार नाही. पहा, या ज्या वस्तू आहेत ह्या जर आपल्याजवळ असल्याने जेव्हा आपण प्रवासाला जातो किंवा एखाद्या दूर आपण प्रवासाला जातो त्यावेळेस ह्या वस्तू जर आपण जवळ ठेवल्या तर आपले कधीही संकट येणार नाही, अपघात होणार नाही, असं गुरुमाऊली व स्वामी असे आपल्याला म्हणत असतात. व प्रवास आहे तो सुखमय व संकटमुक्त होईल. म्हणून आपल्याला प्रवासाला निघत असताना कधीही अपघात व संकट आपल्या पुढे येणार नाही. तर पहा, ती कोणती वस्तू आहे आपल्याला प्रवासाला जात असताना आपल्या जवळ ठेवावी. त्यामुळे हा जो उपाय आहे किंवा ही जी वस्तू आहे ती जवळ कशी ठेवायची आहे व कुठे ठेवायची आहे आणि कोणती वस्तू आहे माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. शुभांगी लाईफस्टाईलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, तुम्ही प्रवासाला जात असताना या चार ज्या वस्तू आहेत त्यापैकी एक जर वस्तू तुम्ही जर तुमच्या जवळ ठेवली तर तुमचे संकट विघ्न दूर होतील. त्याचप्रमाणे जी 4 नंबरची वस्तू आहे ती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहे व अत्यंत उपयुक्त अशी गुरुमाऊलीने सांगितलेली आहे. तर ती एक वनस्पती म्हटली गेलेली आहे. ही जी वनस्पती आहे ही जर आपल्याजवळ राहिल्याने आपले संकट, त्याचबरोबर आपण प्रवासाला जात असताना जो अपघात आहे तो टळत असतो. तर पहा, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पहा, आपण जेव्हा एखाद्या प्रवासाला निघत असतो त्यावेळेस आपल्याला माहिती राहत नाही की आपल्याकडे संकट किंवा विघ्न किंवा एखादा अपघात कधी होईल असे आपल्या मनामध्ये भीती निर्माण होत असते. कधीही आपण विचार करतो की खरंच आपलं काही संकट येईल का किंवा विघ्न येईल का. त्यामुळे आपण जेव्हा प्रवासाला जातो त्यावेळेस आपण गाडीखाली लिंबू ठेवत असतो, त्यानंतर आपण पाणी फेरत असतो, हळदी कुंकू लावत असतो गाडीला, त्यानंतर आपण प्रवासाला निघत असतो. तरीही अशी पद्धतीने पूजा केल्यानंतर तरीही आपल्या मनामध्ये भीती निर्माण राहते. म्हणून आपण जेव्हा आपण प्रवासाला जात असतो त्यावेळेस आपण बाईकने जातो किंवा गाडीने जातो किंवा आपल्या स्वतःची जी घरातली कार आहे त्याने जातो. मग ही जी भीती आहे ती तुमच्या मनातून कायमची निघून जावी त्यासाठी तुम्हाला जी ही वस्तू सांगितलेली आहे, ह्या चार ज्या वस्तू आहेत यापैकी एक वस्तू तुमच्याजवळ जर असली तर तुमचे संकट, विघ्न, त्याचबरोबर जे अपघात आहे ते टळत असते.
किंवा पहा, आपला मुलगा शाळेत जात असेल किंवा एखाद्या नोकरीच्या ठिकाणी जात असेल किंवा मुलगी असेल ती नोकरीच्या ठिकाणी जात असेल तर त्यांच्याजवळ ही जी वस्तू आहे ती तुम्ही नोकरीसाठी जात असताना देऊ शकता. तर पहा, आपल्या घरातील जे ज्येष्ठ व्यक्ती आहे, पती असेल, मुलगा असेल, तर नोकरीसाठी किंवा व्यवसायासाठी बाहेर जात असेल तेव्हा आपल्या मनामध्ये भीती निर्माण होते की यांचा व्यवसाय जो आहे किंवा हे जे नोकरीला जात आहे किंवा हे व्यवसायाला जाण्याकरिता जात असेल गाडीवर तर दुःख, संकट, विघ्न तर येणार नाही ना, असं तुम्हाला नेमकं नेहमी वाटते. पण सुखाचा प्रवास होईल का व त्याला विघ्न कोणते येणार नाही ना, असं आपल्याला नेहमी वाटते. त्यामुळे आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत त्या ठेवायच्या आहेत. तर पहा, ह्या ज्या वस्तू आपल्याला सांगितलेल्या आहेत त्या गुरुमाऊलीने साक्षात आपल्याला या चार वस्तूचे वर्णन केलेले आहेत. आपल्या घरातील पती असेल, मुलगा असेल किंवा मुलगी असेल, तर नोकरी करता जात असेल तर त्यांच्याकडे या चार वस्तूपैकी एक वस्तू नक्की असावी. चला तर जाणून घेऊया ती वस्तू कोणती आहे. तर पहा, आपण प्रवासाला जात असतो, जरी ही गाडी हळू असली तरीही मागून एखादी गाडी आल्यानंतर कधी अपघात होईल सांगता येत नाही, म्हणून आपल्याला ही वस्तू जवळ ठेवायची आहे. महत्त्वाची वस्तू म्हणजे गुरुचरित्र. तर पहा, गुरुचरित्र ग्रंथ हा मोठा असला तरीही आपल्या जवळ ठेवल्याने, वाचल्याने, गुरुचरित्राचा जो 18वा अध्याय आहे तो वाचल्याने आपल्याला जे अपघात किंवा संकट असेल किंवा विघ्न असेल ते टळत असते. किंवा हे जर ग्रंथ तुम्ही जर प्रवासाला जात असताना जर जवळ ठेवले तर तुमचे जे विघ्न आहे ते संकट आहे ते टळत असते व कोणताही तुम्हाला विघ्न तुमच्या मागे येणार नाही. तर पहा, हे जे ग्रंथ आहे ते सर्वांनाच आपल्या जवळ प्रवासाला नेणे शक्य होत नाही, कारण की हे जे ग्रंथ आहे खूप मोठा असते. त्यामुळे तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराज यांचं मराठी सारा अमृत जे आहे, चारित्र सारा अमृत, ते तुम्ही सोबत नेऊ शकता. तर पहा, सोबत कसं न्यायचं आहे, एक लाल वस्त्र किंवा पीस तुम्हाला घ्यायचा आहे, त्यामध्ये बांधायचं आहे आणि हे जे सारा अमृत चारित्र मराठी ग्रंथ आहे, हे चारित्र्य आहे, हे सोबत तुम्हाला न्यायचं आहे. आणि त्यानंतर स्वामींना व गुरुमाऊलींना तुम्हाला बोलायचं आहे की मी तुमचं जे गुरुचरित्र ग्रंथ आहे ते सोबत नेणार आहे किंवा श्री स्वामी समर्थ सारा अमृत चारित्र मराठी ग्रंथ जे आहे ते सोबत नेणार आहे, तर तुम्हीही माझ्यासोबत चला व माझे जे अडथळे आहेत, संकट आहे, ते विघ्न आहे त्यामध्ये सोबत असावे, मग माझे कोणतेही संकट टळून जावे असे स्वामींना तुम्हाला बोलायचं आहे. मला अशी प्रार्थना करायची आहे आणि माझा जो प्रवास आहे तो सुखमय व्हावा असं तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे.
तर पहा गुरुच्या पहा दुसरी वस्तू आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा संरक्षण यंत्र मिळते. पहा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो एका साईडला असतो आणि यंत्र एका साईडला असते आणि त्याच्यावर नाव असते संरक्षण यंत्र. असं हे संरक्षण यंत्र जे असते ते तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. आणि तुम्ही जेव्हा नोकरीला जात आहात किंवा मुलगा नोकरीला जात आहे त्यावेळेस त्यांच्या पाकिटामध्ये हे जे यंत्र आहे संरक्षण यंत्र ते तुम्हाला द्यायचं आहे. तर पहा, संरक्षण यंत्र जे आहे ते कुठे मिळते? तर तुम्हाला एखाद्या केंद्रामध्ये मिळून जाईल किंवा जिथे आध्यात्मिक पुस्तकं आहे स्वामींचे तिथे तुम्हाला सहज हे संरक्षण यंत्र जे आहे ते मिळून जाईल. पहा, हे संरक्षण यंत्र असल्यामुळे किंवा स्वामींचा फोटो असल्यामुळे आपले जे संकट आहे, विघ्न आहे ते टळतील आणि आपला जो प्रवास आहे तो सुखमय नक्की होईल. तर पहा, चौथी वस्तू अशी आहे, जर तुमच्या घरामध्ये लहान मुलगा असेल, त्याला दृष्ट लागत असेल किंवा तो बाहेर जात असेल सारखा किंवा बाहेर गाड्या जास्त फिरत असेल, अपघात व्हायची भीती असेल किंवा मुलगा नोकरीला जात असेल, तर ही शेवटची वस्तू अशी आहे. गुरुमाऊलींनी याबद्दल संपूर्ण माहिती सांगितलेली आहे की ही जी वस्तू आहे ही नैसर्गिक वस्तू आहे आणि ही किती प्रभावशाली आहे हे त्यांनी त्याचं उदाहरण या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. स्वतः गुरुमाऊलीने सांगितलेले आहे की नैसर्गिक ही जी वस्तू आहे ही पांढरीची काठी आहे. तर पहा, पांढऱ्या रंगाची ही काठी असते. तर ही काठी तुम्ही जवळ प्रवासामध्ये किंवा मुलांच्या पायामध्ये बांधू शकता, एक काळा धागा बांधून किंवा कमरेवर बांधू शकता किंवा एखाद्या तावीजमध्ये तुम्ही बांधू शकता किंवा स्वतः तुम्ही हाताला किंवा गळ्यामध्ये तावीजमध्ये बांधू शकता. यामुळे विघ्न टळतील, संकट किंवा नजरबांधा, नजरदोष, शत्रुपीडा ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, त्या तुमच्यापासून लांबच राहतील. असा हा उपयुक्त असा उपाय आहे. तर पहा, ही जी काठी आहे पांढरीची काठी ही कुठे मिळते? तर पहा, ही स्वामी केंद्रात तुम्हाला सहज मिळून जाईल, कारण स्वामी केंद्रामध्ये सर्व देवांच्या वस्तू, स्वामींच्या वस्तू असतात, तिथे तुम्हाला ही सहजच मिळून जाईल. किंवा जिथे आयुर्वेदिक वस्तू असतात तर तिथे तुम्हाला सहजच ही जी पांढरीची काठी आहे ही सहज मिळून जाईल. तर पहा, ही वस्तू जवळ ठेवल्याने संकटमुक्त होत असतो आणि कोणतेही संकट आपल्या मागे येत नसते. असा हा उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.